नर्मदे हर, हर हर नर्मदे. चला निघूया पुढच्या प्रवासाला. वाटेत पहा, हा किती सुंदर आणि छोटा झरा आहे. अगदी खळखळ आवाज करत वाहतो आहे. आता हा मैयाला जाऊन मिळणार. किती भाग्यवान असेल हा. निसर्गाचे लाखो रंग, लाखो रूप आपण पाहतो, पण नर्मदा किनारी असणारे सौंदर्य खरंच अनुपम आहे. मैया स्वयंपूर्ण आहे, तिला कुणाच्याही आधाराची गरज नाही. कितीही अडथळे येऊ द्या, पण सगळे ती पार करून पुढेच वाहत राहते. खूप जणांनी तिला त्रास दिला. इंद्राने दिला, सहस्त्रार्जुनाने दिला, भीमाने दिला. अनेक देव तिच्यावर मोहित होते, पण तिने आपले वैराग्य मात्र कधीच सोडले नाही. ती तिच्याच दुनियेत मस्त आणि अंगीकारलेले लोककल्याणाचे व्रत घेऊन अशीच वाहत राहते. आज आपण चाललो आहोत गांजालभेद तीर्थ पाहण्यासाठी. चालता चालता पाहूया आता या तीर्थाची आख्यायिका. हरिकेश नावाचा एक चक्रवर्ती सम्राट होता. त्याची नगरी कुबेराच्या अलंकापुरीसारखी होती. तो राजा धर्माने राज्य करत होता. एकदा ग्रहणात त्याने एक लक्ष गायी, एक लक्ष मोहरा गंगा तटावर दान केल्या. एका वेदपाठी ब्राह्मणाने त्यास त्या योगावर यज्ञ करायला सांगितले. राजाने यथाविधी यज्ञ केला, परंतु त्याचवेळी महाप्रलयातील अग्नी पाताळातून पृथ्वी फोडून बाहेर आला व संपूर्ण गायींचा कळप व एक हजार ब्रह्मचारी ब्राह्मण संपूर्ण मंडपात भस्मसात झाले. राजा दुःखी होऊन अग्नीत प्रवेश करू लागला. तीनही लोकात हाहाकार उडाला. इतक्या गायी व ब्राह्मणांचे पातक या राजाच्या आता डोक्यावर झाले. सगळ्यांना हा मोठा प्रश्न पडला की आता या पापाचे प्रायश्चित्त कसे करावे. राजा अनवाणी पायाने डोक्यावरील मुकुट न घालता वनवन मिळेल त्या दिशेला भटकत होता. सर्वांना विचारत होता की या पापाचे प्रायश्चित्त काय. जो जो जे सांगेल ते ते तो राजा करत होता. दान दक्षिणा देत होता, होम हवन करत होता, यज्ञयाग करत होता. शेवटी हताश होऊन तो सरस्वतीच्या किनारी आला आणि त्या ठिकाणी तो जप करू लागला. त्यावेळेस साक्षात सरस्वती त्याच्यासमोर प्रकट झाली आणि तिने सांगितले की अनेक जन्मांचे पाप जिच्या केवळ दर्शनाने नष्ट होते, अशा नर्मदा किनारी जाऊन भस्मसात झालेल्या जीवांच्या अस्थीचे आपण विसर्जन करावे आणि तर्पण करून यथाविधी करून त्या ठिकाणी या पापाचे प्रायश्चित्त घ्यावे.
राजाला फार आनंद झाला. सरस्वतीच्या चरणाशी नतमस्तक होऊन त्याने पुढे आपल्या राज्यात जाऊन ज्या ठिकाणी यज्ञ केला होता त्या ठिकाणावरून सर्व भस्मसात झालेल्या गायी व ब्रह्मचारी ब्राह्मणांच्या अस्थी आणल्या. त्या नर्मदेच्या जलात विसर्जन केल्या, यथासांग तर्पण केले आणि नर्मदा जलाचा स्पर्श होताच ते सगळे जीव शिवस्वरूप झाले. राजाचे अष्टसात्विक भाव जागृत झाले आणि देवतांनी देखील नर्मदेचा त्या क्षणी गौरव केला. राजाने जेथे सर्व पाप आपले नष्ट झाले तेथे या शिवलिंगाची स्थापना केली. तेच हे तीर्थ गांजालभेद तीर्थ होय. या ठिकाणी आजही तर्पण केल्यास सर्व पितरांना मुक्ती मिळते. नर्मदे हर, हर हर नर्मदे.